श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय तेहतीस रमणी आणि नरसिंह रायडू यांचा विवाह श्रीपादांनी स्वतःच करविला आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंची आज्ञा घेतली ते म्हणाले तुम्ही इथून निघून श्री पीठिकापुरास जावं माझे मंगल आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत श्री महागुरूंची आज्ञा शिरसावन्य मानून आम्ही दोघं कृष्णा नदी पार करून पलीकडील तीरावर पोचलो तिथे ती एका दगडावर श्रीपादांची पादमुद्रा पाहिली नित्य श्रीपाद प्रभू त्याच दगडावर उभं राहून सूर्य नमस्कार घालत असत श्री चरणांची चरणकमल पाहून आश्चर्य वाटलं आणि अत्यानंद झाला आम्ही पंचदेव पहाड्या ग्रामास पोचलो पोहोचलो तिथं अल्पोपहार करून पुढच्या केला एका ज्वारीच्या शेतातील पायवाटेनं चालत असताना त्या शेताच्या मालकानं आमचं स्वागत केलं खाण्यास मधुर फळं आणि गोड ताक दिलं त्याचं नाव नरसिंह रायडू असं होतं त्यांनी स्वतःचं घर शेतामध्ये बांधलं होतं आणि तो तिथंच राहत असे एक दिवस त्यांच्या घरी विश्रांती घेऊन त्यांचं आदरातिथ्य स्वीकारावं अशी इच्छा त्यानं व्यक्त केली आम्ही त्याच्या विनंतीस मान येऊन एक दिवस तिथे राहिलो त्यानं श्री लीला वैभव सांगण्यास सुरुवात केली बाबांनो माझं नाव नरसिंह रायडू आहे मी लहानपणी अत्यंत दुर्बल आणि भित्रा होतो माझे माता पिता मी लहान असतानाच दिवंगत झाले मी माझ्या मामांच्या छत्रछायेत वाढलो माझी मामी फारच तापट स्वभावाची होती घरात भरपूर काम करावं लागेल शिवाय शेतातली कामं पण करावी लागत माझ्या मामांची एक मुलगी होती तिचं नाव रमणी असं होतं तिचं सौंदर्य पूर्ण गावातील आमच्या कुलस्थांच्या सगळ्या मुलींपेक्षा अपूर्व होत ती सद्गुण संपन्न असून तिच्या देवभक्ती होती, होती। श्रीकृष्णाला ती आपले आराध्य दैवत मानत असे माझी मामी मला शिळं अन्न खायला देत असे हे तिला सहन होत नसे माझा आहार फार स्वल्प होता माझ्याबद्दल घरात आदर असा कुणाच नव्हता कामाचा मात्र पहाडच असे चोरून रमणी मला ताजं अन्न आणि मधुर फळ आणून देत असे कधी ते माझ्या मामीच्या दृष्टीस पडल्यास माझ्याबरोबर बरोबर तिची सुद्धा पूजा होत असे माझे मामा स्वभावानं फार चांगले होते परंतु बायको पुढे त्यांचे काहीच चालत नसे तिच्यासमोर ते असमर्थच होते कधी कधी माझी मामी आमच्या कुलस्थातील माझ्यापेक्षा बलवान मुलांना बोलवून मला मारायला सांगत असे माझ्या या दुर्बलतेमध्ये मारहाणीनं दुर्बलता आणि भित्रेपणा अधिकच वाढला माझ्यापेक्षा वयानं लहान पण सशक्त मुलांसमोर सुद्धा मी असमर्थ असहाय्य वाटत होतो ते माझी टिंगल करत अशा प्रकारे कष्टमय जीवन मी जगत होतो आमची रमणी सौंदर्यवान असल्यानं गावातील आमच्या सगळ्या युवकांची तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होती परंतु तिला माझ्याशीच लग्न करायचं होतं माझ्याजवळ पैसा अडका तर नव्हताच शिवाय दुर्बल शरीर आणि भित्रा स्वभाव यामुळे ते कसं जमणार हा प्रश्नच होता आमचे मामा धनवान श्रीमंत होते ते स्वभावानं चांगले होते त्यांना पैशाची आशा फार होती मामी होती मामी दुष्ट परंतु तिची स्तुती केली की के ती फसत असे आमची रमणी करून पती व्हावा अशी श्रीकृष्णाजवळ दररोज प्रार्थना करत असे एकदा आमच्या गावात एक ढोंगी साधू आला तो कालीचा भक्त असून भूत भविष्य आणि वर्तमानाचा त्याला ज्ञान आहे असा साऱ्या गावात प्रचार झाला त्याच्याजवळ भूत भविष्य जाणण्याची विद्या होती गावात त्यानं सांगितलेलं भविष्य शंभर टक्के खरं झालं होतं आमच्या मामीवर त्यानं माया केली आणि तिला घरात कालीपूजा करावी असं सांगितलं सगळी तयारी करून घेतली त्यानं रमणीची पूजेतील कृष्णाची मूर्ती घराच्या बाहेर फेकून देण्यास सांगितलं त्या गोष्टीला मामीनं होकार दिला रमणी तळमळू लागली विलाप करू लागली परंतु सगळं काही व्यर्थ झालं त्या ढोंगी साधून पूजेस सुरुवात केली अनेक कोंबड्यांचा बळी दिला त्या कोंबड्यांच्या रक्तानं सारं देवघर बघवेनाचं झालं घरात माणसाची कवटी आणि स्मशान साधना सामग्री सुद्धा ठेवण्यात आली होती ती पूजा परिपूर्ण झाल्यावर या घरात एके दिवशी विशेष अपार धनलाभ होईल त्या संपत्तीनं या कुटुंबात ऐश्वर संपन्नता नांदेल असं सांगून त्या ढोंगी साधून सर्वांना विश्वासात घेतलं त्या साधू स्वशिकरण विद्या अवगत होती त्या विद्येच्या सहाय्यानं आमच्या रमणीचं शील हरण करण्याचं त्यांनी योजलं त्यासाठी तो चित्रविचित्र पद्धतीच्या पूजा घरात करत असे त्यामुळे रमणीची प्रकृती क्षीण होत गेली तिच्या वागणुकीत पण फरक पडला अर्ध्या रात्रीच्या वेळी ती रक्तपान करू लागली कोंबडे मारून तिला ते रक्त देण्यात येत होत तिच्या अंगात कालिका मातेचा प्रवेश झाला आहे त्यामुळेच ती रक्त पिते रक्ताशिवाय माता शांत होत नाही आणि आपार संपत्ती पण मिळणार नाही तिच्या अंगातील कालिका माता निघाल्यास ही कन्या पूर्ववत होईल असं त्या साधून सांगितलं घरात बिभत्सपणाला सा ऊत आला होता अचानक घरातील स्वयंपाक केलेलं भांड विहिरीत पडत होतं अर्ध्या रात्री घरात माणसांचे सापळे दिसतात तसंच चित्र विचित्र आकार दिसत आणि अकराळ विक्राळ आवाज ऐकू येत आमचं घर स्मशानभूमीसारखंच दिसत होत त्या साधूला घरातून पिटाळण्याचं धैर्य आमच्या मामांमध्ये नव्हतं हे कष्ट थोडे दिवस सहन केल्यास अपार संपत्ती मिळेल या आशेनं मामी दिवस काढत होती एकंदरीत गोंधळून जाण्यासारखी आणि चिंताजनक परिस्थिती होती अचानक एके दिवशी रात्रीच्या वेळी तो साधू रमणीजवळ गेला तिचं वशीकरण झालेलंच होतं ती सांगितल्यासारखं ऐकेल आणि आपली इच्छा पूर्ण करेल या विचारानं तो साधू तिच्याकडे गेला आणि तिच्या अगदी समीप गेला रमणी जोरात ओरडली आणि जवळ असलेल्या एका वजनदार वस्तुनं तिने त्या ढोंगी साधूच्या डोक्यावर प्रहार केला ती असं वर्तन करेल असं तिला सुद्धा वाटलं नव्हतं वशीकरण केल्यावर सुद्धा व्यक्ती अशा प्रकारे प्रवर्तन कसं करते याचा साधूला उलगडा झाला नाही श्रीपादांचं आर्तत्राण परायण तत्व दुसऱ्या दिवशी सकाळी गरीब ब्राह्मण याचक आमच्या दारासमोर भिक्षेस आला आमच्या घरी भूतप्रेतांचं जास्त वास्तव्य आहे हवं असेल तर आपण त्यांना भिक्षा रूपानं घ्या असं रमणी त्या ब्राह्मणाला म्हणाली त्याला त्यानं नकार दिला त्या ब्राह्मणाचं मुखारविंद अत्यंत शांत आणि उज्ज्वल होतं आमचे मामा बाहेर आले आणि म्हणाले आमच्या घरची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे त्या परिस्थितीच्या कारक दृष्टशक्तीचा आपण दान म्हणून स्वीकार करावा तेवढ्यात मामी पण बाहेर आली आणि म्हणाली आमच्या घरात तुम्हाला देण्यास काही नाही आमच्या घरचं दारिद्र्य आपण भिक्षा म्हणून स्वीकारावं त्यावेळेस मी पण तिथे होतो मी म्हणालो स्वामी माझ्याकडे वंश पारंपरिक असलेले एक चांदीचे ताईत आहे आपली संमती असेल तर तो ताईत मी अर्पण करतो ते भिक्षा म्हणून स्वीकारावं त्याचा त्यानं स्वीकार केला इतक्यातच ढोंगी साधू स्मशानातून माणसांचं कपाल घेऊन आला तो अट्टाहसानं म्हणाला अरे भिक्षुक ब्राह्मणा तू नाकारलस तरी मी ह्या मानव कपालाची भिक्षा घालेन तिचा स्वीकार कर त्या ब्राह्मणानं त्या भिक्षेचा अस्वीकार केला तितक्यात आमच्या घरात एक दिव्य प्रकाश दिसला आणि तो भिक्षेस आलेला ब्राह्मण अदृश्य झाला त्या दिव्य प्रकाशामुळे ढोंगी साधूच्या सर्व अंगाची भयंकर आग होऊ लागली त्या प्रकाशातील किरण रमणीवर पडले आणि ती एकदम पूर्ववत झाली मामीला पक्षवात होऊन ती धरणीवर पडली मामाना भीतीनं सर्वांगास कापरे भरले मला मात्र विपरीत धैर्य आलं माझ्या शरीरात शक्तीचा प्रवेश होऊन माझा मी अत्यंत बलवान वाटू लागलो त्या मांत्रिकाच्या तोंडातून सारख्या रक्तधारा वाहू लागल्या आणि त्याच्यातील सर्व शक्तींचा नाश झाला त्या दिव्य तेजोमय प्रकाशाचं एका मानव रूपात रूपांतर झालं ते आर्थत्राणपरायण समस्त देवी देवता स्वरूपी आदी मध्य आणि अंतरहित असलेले दिव्य भव्य तेजोमय स्वरूपाचे श्रीपाद श्रीवल्लभच होते श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले काली माता खरं पाहता मानवात लपलेल्या कामक्रोधातील राक्षसांचा धुंस करते ती कोंबड्या बकऱ्या वगैरे कधीच मागत नाही या प्राणमय जगातील राक्षस शक्तीच कालिका रूप धारण करून निरनिराळ्या प्राण्यांचे बळी मागते खऱ्या खऱ्या कालिमातेची शुभ लक्षण प्रेम शांती दया अशीच असतात या प्राणमय विश्वातील राक्षसी शक्ती असुरी शक्ती भूतप्रेतादी शक्ती आम्ही देवता आहोत असं सांगून क्षुद्रविद्येचं सा प्रदर्शन करतात क्षुद्र मांत्रिक त्यांची उपासना करून या लोकात भलतेच उपद्रव निर्माण करतात या जगातील निरनिराळ्या प्रेतात्म्यांना देवता शरीर धारण करता येतं हे लक्षात ठेवा पण त्या त्या देवतेची दैवी शक्ती मात्र त्यांना नसते श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले धर्मरक्षणार्थ माझा जन्म होतो असं मी वचन दिलं आहे त्याला अनुसरूनच धर्मसंस्थापणार्थ श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला आहे हा अवतार दया शांती प्रेम करुणा अशा अनंत शक्तींचं मिश्रण आहे आमच्या घराची शुद्धी करून ढोंगी साधूला पिटाळून लावून श्रीपादांच्या अनुग्रहानं मामी बरी झाली श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद देऊन माझा आणि रमणीचा विवाह स्वहस्तानं केला तेव्हा ती जेमतेम बारा वर्षाची मूर्ती होती श्रीपाद प्रभूंचं वास्तव्य पिठिकापुरातच होतं माया रूपानं ते पंचदेव पहाड ग्रामा या ग्रामात सुद्धा राहत त्यांनी आम्हास ह्या अक्षता दिल्या होत्या शंकर भट्ट आणि धर्मगुप्त या नावांचे दोघेजण येतील त्यांना थोड्या अक्षता द्याव्या असं त्यांनी सांगितलं होतं आहा किती लिलामय स्वरूप आहे श्रीवल्लभांचं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती अनुकूल विवाह होण्यास